सकाळपासून या ठिकाणी संपन्न होत आहे.
सुटला भव्य दिव्य असं भैरवनाथ केसरी हिंद केसरी वाडिया ग्रुप पंधरा एकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. आठ गाड्या होत्या, त्यातली एक गाडी बाद झाली. आर्याल सात जणांमध्ये काटा किरडत चालू आहे. पर्याल बैजा आणि लखन, आर्याल चेंडू मधी सर्जा, परंतु शेवटच्या क्षणाला नीरज वर्चस्व.
काटाकीर अशी लढत झाली. उचला उठवा.
डीजेवाली गाणं लावा, डीजेवाली डीजेवाली जरा गाणं लावा. एकरांचं भव्य दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी सुनाथ प्रसन्न बापूसेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ वरून बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि कुमारी सायली संतोष मोडक वडकी पुणे यांचा घरचा साज पडला. बावीस अकरा पिस्टन मोठा आणि बारका पिस्टन बावीस अकरा पिस्टन पिस्टनची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान, पारदर्शक मैदान. ज्या पद्धतीने या बारामती तालुक्याचं या बैलगाडी क्षेत्रामध्ये चालू झाल्यापासून, संघटना सक्रिय झाल्यापासून आवर्जून नाव घेतलं जातं असं बारामती तालुक्यातील पंधरेकरांचे भव्य दिव्य असं भैरवनाथ केसरी मैदान. आणि आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून पळाली गाडी समर्थ डेरी गणेश सेठ घुले नांदेड सिटी, शंभूबाजी ग्रुप खडकवासला बंटी सेठ बोडके या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली समर्थ डेरी गणेश शेठ घुले, बंटी शेठ बोडके, शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा या ठिकाणी काशी पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मोरा हरण्या ग्रुप मुळशी यांचा आदत किंगर रामा पळाला. सुंदर गाडी पळवली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. ते आजच्या भव्य दिव्य मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध पारदर्शक मैदान, कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय नाही, गटाला सुद्धा नाही, सेमीला सुद्धा नाही, फायनलला सुद्धा नाही, असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. आदर्शवादी मैदान आणि या पंधरेकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून पळाली गाडी महालक्ष्मी प्रसन्न शरीर श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पंदावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरून P S I Shaurjit Shriram Palve साहेब सदाशिवनगर यांचा या ठिकाणी साहेब्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला दादा नारायण माने, संतोष माने कनेरकरांचा या ठिकाणी रॉकेट त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पळाला. साहेब्या आणि रॉकेटची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं.
आणि आजच्या मैदानामध्ये पाच आणि चार साठी भैरवनाथ केसरी पंधरेकरांचं मैदान हिंद केसरी वाडग्या ग्रुप पंधरे यांच्या विशेष आयोजनाखाली मैदान संपन्न झालं. आणि चार आणि पाच साठी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यांना चार आणि पाच साठी विभागून बक्षीस देण्यात आलेलं आहे. आणि त्या दोन गाड्या तास क्रमांक दोन वरती पाली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर नाना पुढे तांदुळवाडी बारामती आणि दुसरी गाडी आहे जय हनुमान प्रसन्न बाळवा प्रसन्न रावण फॅन्स क्लब गाडीखेल अजय डावर कुरबावी. या दोन गाड्यांना सामना निकाल दिला झाला. त्यातली पहिली गाडी आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. साई सागर नाना खुडे मुंबई पोलीस शंतून खुडे तांदळवाडी बारामतीकरांचा या ठिकाणी पक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी वंशिका प्रदीप शेळके होळीचा गाव सौरभ ड्रायव्हर ड्रायव्हर ढवळकरांचा या ठिकाणी चकमक पळाला. चकमक आणि पक्षाची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील चार आणि पाच नंबरचे मानकरी ठरली.
आणि दुसरी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती
हॅलो,
संजय सेठ आठवले रावण फॅन्स क्लब गाडीखेल यांच्या ठिकाणी रावण पाला, अजय डावर कुरबावीकरांचा बबल्या पाला, बबल्या आणि रावण पक्ष आणि चकमक आजच्या भव्य दिव्य अशा भैरवनाथ केसरी पंधरेकरांच्या मैदानातील चार आणि पाच नंबरचे विभागून क्रमांकाचे मानकरी. सुंदर असं शिस्तबद्ध भैरवनाथ केसरी पंधरेकरांचे एक शिस्तबद्ध आदर्शवादी कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय नाही असा मैदान संपन्न झाला. आणि आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न कुमारी स्वरा विनाद मतकर कोराळे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वरा विनोद मतकर कोराळे यांचा या ठिकाणी राजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सृष्टी मनोज खोमने कोराळेकरांचा या ठिकाणी शिरपा उर्फ कॅरी बॅग पळाला. कॅरी बॅग आणि राजाची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी. सुंदर अशी गाडी तिसऱ्या नंबरसाठी पात्र गेली सूरज ड्रायव्हर मोहोळकरांनी.
सुंदर अशी लढत तीन गाड्यांमध्ये झाली. त्यामध्ये या ठिकाणी दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत झाली. आणि आजच्या भैरवनाथ केसरी पंधरेकरांचं भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदयराजी कदम या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नवखंडेनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम या नावावरती नशीब आजमावलं. डॉक्टर संदीप कुंडलकर, रुपेश दाबले, शुभम बिचुकले यांचा या ठिकाणी चिमण्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला विकास राठोड छत्रपती संभाजीनगर, अमर जाधव अटील ड्रायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी चेंडू पळाला. चेंडू आणि चिमण्या आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातील भैरवनाथ केसरी पंधरेकरांचं एक भव्य दिव्य असं मैदान. आजच्या मैदानाचे आयोजक आदरणीय संदीप उर्फ पप्पू महाराज जगताप, मनोजाबा जगताप पंधरे, सूरजप्पा भोईटे आणि आदरणीय नितीन सेठ सातव आणि हिंद केसरी वाडग्या ग्रुप पंधरे आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आयोजनाखाली मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला.
तास क्रमांक सहा मधून पलीगाडी ओम साईनाथ प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोईकर पाटील लोणंद, शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवाल फुरसुंगी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी, कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद पाटील कोरेगाव यांचा या ठिकाणी बैजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजेपूल यांचा या ठिकाणी लखन लखन आणि बैजा आजच्या भव्य दिव्याच्या भैरवनाथ केसरी एक लाख अकरा हजाराचे एक नंबर.